नमस्कार, मी तेजश्री खाद्यप्रेमी या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप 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 मनापासून स्वागत करते. आज बनवूयात लाल तिखट. खर तर रेसिपी फारच सोपी आहे, यामध्ये सांगण्याकरिता तसं काही वेगळं नाहीये, परंतु आजकाल ना आपण हॉटेलमध्ये बऱ्याचदा जेवायला जातो त्यावेळेला भाजी आपल्याला बघता क्षणी खावीशी वाटते. यामागचं कारण असं असतं की त्या भाज्यांना जो रंग आलेला असतो तो फक्त आणि फक्त या लाल तिखटामुळेच. भाज्यांची चव दुपटीने वाढवण्याकरिता देखील लाल तिखट अगदी परफेक्ट असणं देखील गरजेचं आहे. त्याकरिताच मिरच्या कोणत्या प्रकारच्या घ्याव्या, हे लाल तिखट जास्त काळ टिकण्याकरिता कोणत्या ट्रिक्स वापराव्या, जर तुमच्याकडे या पद्धतीच्या मिरच्या मिळत नसतील तर याला पर्याय तुम्ही कोणत्या मिरच्या वापरू शकता, हे संपूर्ण गोष्टी मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया.
आजचं लाल तिखट मी परफेक्ट एक किलोच्या प्रमाणात बनवणार आहे. त्याकरिता पाच प्रकारच्या लाल सुक्या मिरच्या घेतलेल्या आहेत. या कोणत्या आहेत ते पहिले बघूयात. तर आजचं हे तिखट आपण मध्यम तिखट बनवत आहोत. त्याकरिता पाचशे ग्रॅम लवंगी मिरची म्हणजेच पांडी मिरची घेतली आहे. यावर हलकीशी शाई नसते, आकाराने बारीक आणि मध्यम आकाराच्या बोटा इतकी असते. चवीला देखील थोडीशी तिखट असते. हिचं देठ काढून टाकले आणि छान अशी कडकडीत सुकवून घेतली आहे. एकशे पंचवीस ग्रॅम घेऊयात काश्मीरी लाल सुकी मिरची. ही देखील मी व्यवस्थित अशी कडकडीत सुकवून घेतली आहे. हिचं देठ काढून टाकलंय. थोडीशी लांब परंतु जास्तच सुरकुते असलेली आणि थोडासा डार्क रंग असलेली ही मिरची असते. चवीला जास्त तिखट नसते पण भाजीला रंग फार छान येतो, त्यामुळे ही मी फक्त एकशे पंचवीसच ग्रॅम घेतली आहे. आता ही आहे चपाटा मिरची, थोडीशी आखूड, जागीच जाड असते. हिचं सालही थोडंसं जाड असतं, यामुळे रशाला पटकन घट्टसरपणा येतो. रंगही डार्क असल्यामुळे भाजीला छान अशी पटकन तर्री येते, चवीलाही मस्तच असते. त्यामुळे ही देखील मी फक्त एकशे पंचवीस ग्रॅम घेतली आहे. व्यवस्थित अशी सुकवलेली आहे, देठ देखील काढून टाकले. बऱ्याचदा आपण दुकानातून काही मिरच्या असतो त्या थोड्याशा ओल्या असतात, तर त्याच वेळेला त्यांचं देठ काढायचे आणि मगच सुकवायच्या. कडकडीत वाळवलेल्या मिरच्यांचं देठ पटकन निघत नाही. आता घेऊयात शंभर ग्रॅम शंकेश्वरी मिरची. ही थोडीशी लांब आकाराची असते, सुरकुतलेली असते, रंगही डार्क असतो आणि मध्यम तिखट असल्यामुळे ज्यांच्या घरात कमी तिखट पदार्थ खाल्ले जातात त्यांनी ही मिरची थोडी जास्त प्रमाणात घातली तरी देखील चालणार आहे. आता घेऊयात दोनशे पन्नास ग्रॅम बॅडगी मिरची. ही बघा अगदी थोडीशी खडबडीत असते परंतु फारच छान अशी यावर शाई नसते. चवीलाही मध्यम तिखट असल्यामुळे भाजीला रंग चव अगदी जबरदस्त येते. तर ही झाली मिरच्यांची ओळख. आता मिरच्या चांगल्या आहेत की नाही हे ओळखण्याकरिता मिरची बघा या पद्धतीने थोडीशी उजेडात धरून बघायची, यामुळे मिरची याच वर्षीची आहे की जुनी आहे हे समजतं आणि त्यासोबत मिरचीला आतून बुरशी तर लागलेली नाहीये ना हे देखील समजतं.
आता लाल तिखट बनवायला घेऊयात. त्याकरता एक जाडबुडाची कढाई गरम व्हायला ठेवली आहे. यामध्ये एक एक करून संपूर्ण प्रकारच्या मिरच्या भाजून घेणार आहोत. मिरच्या भाजून घेतल्यामुळे यामध्ये जर थोडंफार काही मॉइश्चर असेल तर ते पूर्णतः नाहीसं होतं आणि याच कारणामुळे आपलं लाल तिखट जास्त काळापर्यंत टिकतं, त्याला अळी जाळही लागत नाही. पण या मिरच्या भाजत असताना ना बऱ्याचदा घरामध्ये ठसका होतो, तर त्याकरिता काही एक दोन टिप्स महत्त्वाच्या लक्षात ठेवायच्या आहेत. ते म्हणजे सुरुवातीला कढई अगदी कडकडीत गरम करून घ्या, त्यानंतरच यामध्ये मिरच्या टाका, जेणेकरून मिरच्या पटकन अशा भाजल्या जातील. त्यासोबत थोडीशी जाडबुडाची आणि पसरट आकाराची कढई वापरली की एकाच वेळेला संपूर्ण मिरची पटकन भाजली जाते, घरात जास्त काही ठसका होत नाही. मिरची भाजत असताना तुम्ही घराचे दरवाजे आणि खिडक्या देखील उघड्या ठेवू शकतात, यामुळे ठसका पूर्णतः पटकन घराबाहेर निघून जाईल. तर बघा, या पद्धतीने संपूर्ण मिरच्या मी अगदी फक्त चार ते पाच मिनिटांकरिता हाताला हलक्याशा गरम लागेपर्यंत सतत हलवत भाजून घेतलेल्या आहेत. या भाजून झालेल्या मिरच्या पटकन थंड होण्याकरिता लगेच एका पसरट आकाराच्या परातीमध्ये काढून घेतल्या, यामुळे त्या छान अशा कुरकुरीतही होतात. बरेच जण मिरच्या भाजत असतानाच थोडंफार तेल वापरतात, पण मिरच्या भाजताना तेल वापरलं तर या मिरच्या हलक्याशा नरम पडू शकतात आणि यामुळे त्या पटकन मिक्सरला किंवा कांडप यंत्रात कुटल्या जात नाही आणि मग यामुळे आपल्या भाज्या देखील तेवढ्या चविष्ट तयार होत नाही. त्यामुळे मी सांगितलेल्या पद्धतीनेच अगदी जराही तेल न वापरता या मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत. बऱ्याचदा आपण दुकानातून या मिरच्या आणतो तर त्या थोड्याशा आंबट ओल्या असतात, या आपल्याला पुन्हा एकदा उन्हात वाळवून घ्याव्या लागतात. तर त्याकरिता सर्वात अगोदरच देठ काढून घ्यायचं, नंतर या मिरच्या उन्हात सुकवत असताना यावर एखादा कपडाही टाकायचा थोडासा पातळ, ज्यामुळे मिरच्यांचा रंग फिका पडत नाही. यामुळे आपलं लाल तिखट देखील ओरिजिनल रंगाचं तयार होतं. तर बघा, संपूर्ण मिरच्या आपल्या छान अशा भाजून झाल्यानंतर थंडही झाल्या आहेत, त्या लगेच मी हलक्याशा मिक्स करून घेते. जर तुमच्या हातांची आग होत असेल, जळजळ होत असेल तर तुम्ही हँडग्लव्हचा किंवा मग हातांमध्ये पिशवी देखील घालू शकता, ज्यामुळे हातांची आग होणार नाही. आता आपलं हे लाल तिखट जास्त चविष्ट, सोबतच याचा रंग जास्त काळापर्यंत टिकण्याकरिता या लाल तिखटाला अळीजाळी लागू नये याकरिता दोन मी महत्त्वाचे साहित्य वापरते, ते म्हणजे मीठ आणि तेल. मिठामुळे लाल तिखटाला अळीजाळी लागत नाही, तर तेलाचा फायदा मी तुम्हाला पुढे सांगते. आता लाल तिखट बनवायला घेऊयात. त्याकरिता मिक्सरच्या भांड्यामध्ये बसेल इतक्या संपूर्ण मिरच्या घेतल्या, चवीनुसार अगदी अंदाजे एक दीड चमचा मीठ घातलं. आता या मी मिक्सरला फिरवून घेते. तुम्ही या मिरच्या कांडप यंत्रातून देखील दळून आणू शकता.
तर बघा मिक्सरला देखील आपल्या या मिरच्या किती छान अशा सहजतेने बारीक दळल्या गेल्या आहेत. तसा तर रंगही छानच आलाय, पण हाच रंग आणखी जास्त गडद करण्याकरिता आणि रंग टिकून राहण्याकरिता आपण या ठिकाणी तेलही वापरणार आहोत. त्याचा वापर मी तुम्हाला जरा वेळातच कसा करायचा ते दाखवते. पण आता हे लाल तिखट ना मी एकदम बारीक चाळणीने चाळून घेतलंय. यावेळेला मी नाकाला रुमाल बांधलेला आहे, जेणेकरून ठसका माझ्या नाकात जाणार नाही, मला शिंका येणार नाहीत. तर जेवढं काही मिरचीचा जाडसर भाग राहिला होता तो मी पुन्हा एकदा मिक्सरच्या भांड्यात घातलाय. आता पुन्हा एकदा यामध्ये थोड्याशा मिरच्या घालून घेऊयात. सोबतच एक ते दीड चमचा मीठही टाकूयात आणि एक चमचा मगाशी घेतलेलं तेलही टाकूयात. तेल टाकल्यामुळे आता बघा या बॅचला काय मस्त असा अगोदरच्या बॅचपेक्षा जास्तच डार्क रंग येतो. सोबतच तेल वापरल्यामुळे लाल तिखटाचा अजिबात ठसका होत नाही, कारण लाल तिखटाला हलकासा ओलसरपणा येतो, त्यामुळे लाल तिखटाचे हलकेसे बारीक कण आपल्या नाकात जात नाही. तर बघा एक किलो मिरचीकरिता आपल्याला या ठिकाणी पंच्याहत्तर ग्रॅम मीठ आणि शंभर ग्रॅम तेलाचा वापर करायचा आहे. जास्तही तेल वापरायचं नाही, नाहीतर मग लाल तिखटाला वासही येऊ शकतो. तर घेतलेलं प्रमाण अगदी परफेक्ट आहे. आता या तेल टाकून दळलेल्या मिरच्यांचा रंग बघूयात. अगोदरचं लाल तिखट आणि आताचं लाल तिखट तुम्हीच बघा किती सारा हा फरक दिसतोय. आताच्या लाल तिखटाला किती छान असा डार्क रंग आलेला आहे. ही फक्त एक चमचा तेलाची कमाल आहे. त्यामुळे तुम्ही देखील मी सांगितलेल्या या टिप्स ट्रिक्स नक्की वापरून बघा. तुम्हाला आलेले अनुभव देखील माझ्यासोबत नक्कीच शेअर करा. या अगोदर आपण नगरी पद्धतीने काळं तिखट कसं बनवायचं, परफेक्ट हिरवागार रंग आलेली धना पावडर कशी बनवायची, ही धना पावडर आणखी जास्त पौष्टिक बनण्याकरिता त्यामध्ये कोणते पदार्थ वापरायचे याच्या डिटेल रेसिपीज देखील चॅनलवर आपण बघितलेल्या आहेत. त्या रेसिपीज जर तुम्ही पाहिल्या नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देत आहे, तिथे जाऊन तुम्ही नक्की बघू शकता. तर तुम्हाला आजची ही परफेक्ट एक किलो लाल तिखटाची रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आता मी घेतलेल्या संपूर्ण मिरच्या वजनी प्रमाणात पाहिल्या तर सव्वा किलो भरत होत्या, पण आपण दुकानातून सव्वा किलो मिरची आणली की ती नंतर सुकवतो, तिचं देठ काढून टाकतो, त्यामुळे तिचं वजनही नंतर कमी भरतं. त्यामुळेच आपण सव्वा किलो लाल तिखटाची मिरची घेतलेली असून देखील आपलं एकच किलोचं लाल तिखट तयार झालं आहे. आता तयार झालेलं लाल तिखट साठवायचं कसं ते पहिले तुम्हाला सांगते. तर लाल तिखट साठवण्याकरिता शक्यतो काचेच्या किंवा चिनी मातीच्या बरण्या घ्यायच्या. या बरणीमध्ये जर असं लाल तिखट भरलं गेलं की ते व्यवस्थित असं चमच्याने प्रेस करून द्यायचं, दाबून द्यायचं आणि नंतर त्यावर एखादा मोठ्या आकाराचा हिंगाचा खडा टाकायचा.
यामुळे लाल तिखटाला अजिबात अळीजाळी लागत नाही, वासही खराब येत नाही. छान असं दाबून दाबून हे लाल तिखट भरलेलं असल्यामुळे यामध्ये जरासुद्धा हवा न राहिल्यामुळे आपल्या लाल तिखटाचा रंग देखील अजिबात बदलत नाही. आता या बरणीचं छान असं घट्ट झाकण लावायचंय आणि जास्त उन्हाशी संपर्क येणार नाही अशा ठिकाणी ठेवून द्यायची आहे. तर तुम्हाला आजची ही लाल तिखटाची रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एकदा भेटूयात. Bye bye.